नाव बाबूराव यशवंत ढोले, नाशिक जिल्हा, त्र्यंबक तालुका, आडगाव देवळा. आमची मुलगी अर्चना ढोले धाराशिवमध्ये ती आता सध्या लागले पोलीस म्हणून. आणि घरची शेती 3-4 एकर शेतीवर शेती करायचो आणि मुलीचं शिक्षण म्हणजे आपले 12वीपर्यंत आश्रमशाळेत शिकवली, नंतर ती 15वीपर्यंत खाजगी शाळेत शिकवली, नंतर गरुडझेपअकॅडमीत टाकले, मग ती यशस्वी झाले. तिची मम्मी रोजगार सेवक शाळेकडे म्हणून होती, मग 1000 रुपये महिन्याने काम करत होती. नंतर ती 2014मध्ये परमानंट झाले. नंतर असे पैसे थोडे थोडे किंवा शेतीचे जमवून तिचे पैसे भरले.